दिसला होता.
ते काय ह्या नारळ मुडी हाणली आणि मुडी हाणली तर आणि इकडे पण इकडे माणसं होती ना, तर ह्या त्या आंब्यापासून इकडे झाला.
हा. हा. बर बर.
आणि आता ना माझं बेस्तीचं नाही का जुनं दुखत्यात, मग तिथं बसल्या.
आता कशात बसला? हा हा हा. बरं, तुम्ही वाना घालून या जावा.
येते बाय, मला घाम लाग.
तुम्ही हळू या, दमाने या, मी थांबते. वाना घालून या.
हा जा.
हा.
जा तिथं आली जा. तुम्ही पण नका मारू.
मोठा नाग आहे.
पाठीवरती.
मोठा नाग.
नाही नाही, लागतं ना दरवाजा कसा पण.
त्याला जागा नको, जागा भेटेल त्याला खालून जायला.
तिथून जाईल, नाही येणार, तिथून जाईल.
नाही जाणार तो पाईप असल्यावर.
काढू का पाईप?
हा काढा.
ए, नाही, तिकडं वडावं लागेल.
हा.
या इकडे.
काय दरवाजा लावा.
एक मिनिट.
आता नाही टेन्शन, आता जाऊन ठेवते ठेवते, मी काढते, तुम्ही शांत राहा, घाबरू नका कोणी.
ती पाटीवरती ठेव. तिथं पोतं लावायला पाहिजे होता.
तर ही पाटी काढून घेते मित्रांनो, लयच मोठा नाग आहे.
लय मोठा आहे बाई, लय मोठा.
हा मोठा आहे ना आजी, मोठा आहे, बरोबर आहे.
त्याच्या पाठीमागं आणलंय. ए, तिकडचा बाहेर जाईल तो. तिथं पोतं बितं नाही का ग? ती पोतं लावा ना काका तिथं, त्या दरवाजाच्या खाली.
थांबा थांबा, घाबरू नका.
आहे का ते पोतं लावाय पाहिजे तिथं.
ह्या दरवाजाने आला होता ना तो? हा नाग आहे बघा, किती मोठा नाग आहे मित्रांनो. इकडून ह्या दरवाजाने आलाय पळत पळत, तिकडून आला आणि इथं लपायला जागा बसली, तिथं बसला. एकदम असं आहे ना, नाग तर आपण खूप पकडतो, पण काही काही नाग खरंच सुंदर असतात, त्यांचे रंग. एखादा आपण म्हणतो ना, एखादा माणूस गोरा असतो, तसा हा पण जरा गोरा आहे.
हा गोरा आहे ना.
हा गोरा आहे, म्हणजे काळसर वगैरे नाग असतात ना, मातकट काळसर. हा जरा आहे ना असा पांढरेट आणि पिवळसर आहे, त्याच्यामुळे म्हणलं हा गोरा आहे. नाही तर काय काय काळे असतात.
सोनेरी सोनेरी त्याच्या अंगावर टिपके.
हा लय मस्त चमक आहे, जस काय नुकतीच काच सोडली अशी चमक आहे त्याच्या अंगावर.
आणि त्याच्या जीवाला घाबरून येऊन दडून बसलाय. नाही नाही, काच सोडलेली वाटते उलट. विषारी आहे पण हा. पण काढून बसलाय. नाग पण काढतो सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. आणि त्याची डिझाईन एवढी क्लिअर दिसते ना, ते गव्हासारखे दाणे जे मी तुम्हाला म्हणत असते ना की नागाच्या अंगावर गव्हाच्या धान्यासारखे दाणे सारखी डिझाईन असते, ती पण अगदी बघा कशी ठळक उठून दिसते ती डिझाईन तुम्हाला बघायला भेटेल. आणि फणा तर काय सांगायचं तुम्हाला, कसं सुंदर आहे. त्याचं पूर्ण लक्ष आमच्याकडे, माझ्याकडे बघतोय तो आणि किती शांत स्तब्ध थांबून बघतोय. नाही तर बाकीचे दुसरे नाग असे फुसफुस आवाज करून फार एकदम चिडतात, तसा हा खूपच शांत आहे, पण शांत नाही. घाबरू नका, घाबरू नका, पडताल ना. पडताल पडताल.
जय शांत.
आता केला आवाज सुरू आहे का? त्याला बॅक सेट करते मी आधी, मग आपण पॅक करू, पकडते. पासूनच ट्रेनिंग सुरू. चल दे.
तिची झोपायची नाही चार दिवस.
नाही का नाही झोपणार, डायरेक्ट पकडणार तिथे साप. हो, त्याने बरोबर शेपटीचा आधार घेतलाच.
काका माग या तुम्ही.
पिवळा आहे, पिवळा.
येणार ना आपल्याला.
त्याची लयच पिवळा पिवळा आहे, पांढरा पिवळा. चला त्याला घेते बरोबर तिकडून. केवढं आहे.
काका मागे की तुम्ही.
काका मध्ये काम आहे.
तुम्ही ह्या साईडला सगळ्यांनी, माझ्या या साईडला या.
ते आता मारायचं का बाबा?
तिथे का देवाचं?
बाबा
त्याच्यातच घालायचंय आपल्याला.
आता इकडे बी नसते आले, ते दुकान बी नसतं उघडं.
एवढा निहार कसं काय झाला होता ते?
होय, एवढा
का त्या लाईटीमुळे?
तो निहार याच्यासाठी झाला कारण मी त्याला निहार पकडला.
नाही नाही नाही,
खाली चालली होती.
इथे जादा वेळ का थांबला?
इतक्या
नाही नाही, तसं नसतं. साप कसं होतं माहितीये का, सापाला काही त्रास वाटला, जास्त भीती वाटली तर साप चिडतो. शांततेत पकडला ना, आणि काहींचा तर स्वभाव चिडका असतो, हा जरा शांत स्वभावाचा होता.
तुम्हाला होय होय, तुम्हाला तुम्हाला भीती कशी नाही वाटत?
शेंतो काय तो चुकून येताना बाई असा असा करीत आला बघत आला.
आता आम्हाला कसं त्याच्यामधलं आता पकडून 8-9 वर्ष झालं आता.
किती वर्ष झाले तुम्ही करताय का? होय.
ट्रेनिंग घेतलंय का त्याचं?
हो हो, ट्रेनिंग घेतलं.
अहो, फार तो जवळ आला तरी तुम्ही भेट नाही, आम्ही इतक्या लांबून पाहिलं तरी त्याचा.
दररोज एक
सापाचं आहे ना, माणूस सापाला पहिल्यापासूनच घाबरतो, म्हणून काही लोक नाही का पहिली पूर्वी घाबरून मारायचे. तसं साप आपल्याला काही करत नाही, तसं साप आपल्याला काही करत नाही. जेव्हा आपल्या पाय पडन तेव्हाच तो आपल्यावर धावणार, आपल्याला चावणार.
तेव्हाच.
तसं तो आपण बसलेला असेल तर आपल्या शेजारून असा निघून जाईल, पण तसं
हा
हा, त्याच्या माग माग आलती मी.
चावत नाही.
आता त्याला
म्हातारे मी
आजी,
महत्वाचे आमच्या घरचं
आहे ना,
आणि त्याने रिवर्स टर्न मारला असता मग.
चहा प्यायला.
हा, माग बघत होती मी, ते गोळ्यातून आली.
बरं का इथं, बरं का.